हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. <laughs> गणपती बाप्पा गेलेत आणि म्हणजे सॅटर्डेला आणि रविवारी मी काहीच शूट केलं नाही. आजचा सोमवार आहे, सोमवारची सकाळ. आणि खरं सांगू का, मी देवापुढे ना कधीही हात जोडते ना, कधी काहीच मागत नाही. म्हणजे मला तशी सवयच नाही की देवा मला यात सक्सेस मिळू दे, हे होऊ दे, ते होऊ दे. फारच कधी भिलेली असली, फार म्हणजे असं टेन्शनची परिस्थिती असली तेव्हा तरी ठीक आहे की म्हणजे माझी मुलं बिमार असतील, काही असतील तर तेव्हा तरी माझ्या तोंडातून निघतं देवा माझ्या बाळांना लवकर बरं कर वगैरे. पण मला हे पाहिजे, देवा मला ते दे, मला असं तसं मी कधीच मागत नाही, खरंच नाही. आणि फक्त एक गोष्ट मागत असते मी देवाकडे का माझ्या लाईफमध्ये जे काही येईल ना, चांगलं म्हणा वाईट म्हणा, ते सर्व सहन करायची म्हणजे मला शक्ती दे, माझी सहनशक्ती वाढव किंवा असंच काहीसं जे आहे देवाजवळ माझं मागणं असतं. आणि I think देवाने ते जरा जास्त सिरियसली घेतलं की काय. खरंच आज मी इथे कॅमेरा ऑन करून म्हणजे शूट करायचा प्रयत्न करते आहे. यावरून ना म्हणजे आत्ता मी एडिटिंग करताना मला असं जाणवतं आहे की एवढं काही झालं या 2 दिवसात माझ्या लाईफमध्ये, तरीसुद्धा मी कॅमेऱ्यासमोर उभी आहे. खरंच म्हणजे मला कळत नाही का माझ्यामध्ये भरपूर सहनशक्ती आहे का, किंवा मग मी खरंच खूप स्ट्रॉंग आहे, जरा जास्तच मॅच्युअर्ड झालेली आहे का, मग मूर्ख आहे, किंवा मग सरळ सरळ निर्लज्ज म्हटलं तरी चालेल. <laughs> म्हणजे माझंच मला कळत नाही कधी कधी, पण जाऊ द्या. <laughs> Show must go on. जे लाईफमध्ये येतं ते सर्व सहन करत जे आहे आपल्याला पुढे चालायचं असतं, जगायचं असतं. जीवनात असे छोटे मोठे प्रसंग जे आहेत म्हणजे आपल्यावर ओढवणारच असतात, ओढवतच असतात नेहमीच. आणि कधीकधी म्हणजे ह्या सर्व गोष्टींचा विचार करताना मी म्हणजे असाही विचार करते की माझ्याहीपेक्षा काही अशाही स्त्रिया असतील का ज्यांना आयुष्यात इतकं दुःख असतं, इतका त्रास असतो, पण तरी त्या जगत असतात किंवा मग हसत जे आहे सर्व समस्या, सर्व संकटांना तोंड देत असतात. सो मी का नाही करू शकत असं म्हणून जे आहे आज पुन्हा मी तुमच्यासमोर उभी आहे, तेही हसत. आणि म्हणजे मला माहीत आहे आजचा माझा दिवस कालचा कसाही जरी गेला असला तरी आजचा माझा दिवस चांगल्यात चांगला जाईल याचा जो आहे मी प्रयत्न करणार आहे. चला, मुलं शाळेत गेली, त्यानंतर सर्व जी कामं होती ना ती बऱ्यापैकी आटोपली माझी. स्वयंपाक म्हणा, भांडी म्हणा, कपडेही वॉश करून झाले, इवन क्लिनिंगही झाली, फक्त देवपूजा वगैरे बाकी आहे. सो यावेळेस ना आम्ही आता दिवाळी वगैरे समोर आहे म्हणून त्या दिवशी अकोल्याला गेलो होतो ना, तर ही तेलाची पण 13 लिटर की 14 लिटरची जी कॅन असते ना तीच घेऊन आलेला आहोत. कारण आता बघा समोर दिवाळी आहे आणि दिवाळीमध्ये तेलाचे भाव अगदी म्हणजे 20-30 रुपये किंवा त्यापेक्षाही जास्त किमतीने वाढत असतात. त्यामुळे ही मोठीच कॅन घेऊन आलो, म्हणजे हाही महिना जाईल आणि दिवाळीही माझी याच तेलामध्ये छानपैकी जाईल. सो मागे बघा हा जो पाळणा दिसतो आहे जन्माष्टमीला बनवलेला होता कृष्णदेवासाठी. तेव्हापासनं कुठे ठेवू कुठे ठेवू जे आहे माझ्या डोक्यात चाललेलं आणि ज्या वस्तूंसाठी मला म्हणजे जागा सापडत नाही घरात त्या वस्तू ना सर्वात आधी या कबडवर येऊन ठेवल्या जातात आणि नेहमी त्या कबडवर तुम्हाला पसारा दिसत असेल, कारण कॅमेरा <laughs> म्हणजे नेहमी ते कॅप्चर करत असतो, मला माहीत आहे. आणि चला खरं तर या पाळण्यासाठी माझ्याकडे ना कॅरी बॅग पण नव्हती एखादी अशी प्रॉपर का तो पाळणा व्यवस्थित त्यामध्ये येईल. पण फायनली आज मला तशी कॅरी बॅगही मिळाली आणि या पाळण्यासाठी प्रॉपर जागाही मिळाली. आधी माझ्या डोक्यात होतं की म्हणजे आता माझ्याकडे 3 बेड आहेत, सो एखाद्या बेडमध्ये ठेवते, पण देवाचा पाळणा बेडमध्ये ठेवणं काही मला योग्य वाटलं नाही. पण आज मी काय केलं, जे आमचं लाकडाचं कबड आहे ना त्याच्यावर जे बॉक्सेस आहेत त्यातलं सामान जरा कमी जास्त केलं आणि या पाळण्यासाठी त्यामध्ये जागा केली. शिवाय बघा हे दोन म्हणजे फ्रूट बास्केट म्हणू शकता तुम्ही किंवा मग काहीही यामध्ये डेकोर करू शकतो आपण. कुकरच्या डब्यांपासून बनवलेला आहे, मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअरसुद्धा केलेला आहे. नसेल बघितला ना तर तो व्हिडिओ या व्हिडिओच्या लास्टमध्ये मी म्हणजे लावून देईल, तुम्ही नक्की पहा, तुमच्या नक्की उपयोगात येईल. कारण असे कुकरचे डबे आपल्याकडे भरपूर असतात, कारण ते ना पातळ स्टीलपासून बनलेले असतात आणि त्याला मग लगेच तळे वगैरे जातात, मग ते काही यूज होत नाहीत. सो अशा प्रकारे आपण त्याला रियूज करू शकतो. सो तेही आता मी आतमध्ये ठेवून देते. खूपच क्यूट बनलेले आहेत. आधी मी यूज करायला काढले होते खरे, पण नंतर म्हटलं नाही, आपल्याला डेकोरेशनसाठीच हे योग्य राहतील, म्हणून ते पॅक करून आता मी या बेडमध्ये ठेवलेत. आणि पाळण्यासाठी बघा किती मस्त जागा झालेली आहे इथे. पाळणा आता इथे म्हणजे व्यवस्थित राहील. सो चला, पूजा माझी तेवढी करायची बाकी होती. सो पूजा वगैरे इथे मी आटपून घेतली. आणि पूजा करताना आज ना खरंच खूपच सुनं सुनं वाटत होतं, कारण आता बाप्पा होते ना तितके दिवस फक्त पूजा केली का झालं, म्हणजे जास्त वेळ जे आहे असं बसून मी इथे राहत नव्हती. बाप्पांजवळच जो आहे माझा सकाळ दुपार संध्याकाळचा बराचसा वेळ जायचा. पण आज म्हणजे नेहमीच्या सवयीप्रमाणे पूजा झाल्यानंतर इथे निवांत बसली तर जाणवलं की अरे इथे काहीतरी कमी आहे. आणि नंतर लक्षात आलं, माझा जो लॅम्प आहे ना मंदिरामधला, तो लॅम्प त्याची वायर जी आहे मी बाप्पांचं डेकोरेशन वगैरे केलं सो त्यासाठी यूज केली होती. कारण बघा प्रत्येक वेळेस आपण नवीन वस्तू घरच्यांना मागवू शकत नाही. आता गणपती डेकोरेशनमध्ये मी फाउंटेन केला होता, त्या फाउंटेनसाठी मशीनही मी माझ्या जो गार्डनमधला फाउंटेन आहे त्याचीच काढली होती आणि ती वायर नव्हती काढता येत म्हणून इथली वायर घेऊन गेली होती. आणि असं केलं नाही ना तर मग काय होतं, कशाला करावं लागतं एवढं, काही गरज नाही, केलं ना छान बस झालं, असं तसे जे आहेत ॲन्सर मिळतात.
घरच्यांचं प्रत्येक वेळेस नवीन गोष्टी आणून द्यायचं खरंच कंटाळा येतो त्यांना, पैसेही जातात आणि त्यांना खरं तर एवढा म्हणजे त्या गोष्टीमध्ये इंटरेस्टही नसतो. आणि होतं कसं, आपण जबरदस्तीने आणायला जरी लावली का मग त्याच त्या गोष्टी घरात 2-2 3-3 होऊन उलट आपल्याच घरात जास्तीच्या वस्तू होतात आणि नंतर आपल्यालाच त्या आवरता आवरता जाते. त्यामुळे मग मी इकडचं तिकडचं जे आहे ॲडजस्ट करत असते. तांब्या पितळेची सर्व जी भांडी आहेत ना, मी शनिवारी रात्रीच जी आहे क्लीन करून ठेवली होती, पण हा दिवा तेवढा राहिला होता कारण यामध्ये तेल होतं. सो मी तो व्यवस्थित जळू दिला देवाजवळ आणि आता तेल वगैरे संपलं आणि याची कंडिशन बघा कशी झालेली आहे. कारण म्हणजे अखंड मी म्हटलं नव्हतं देवाला तसं, पण तो अखंडपणे आम्ही चालू ठेवायचा जास्तीत जास्त प्रयत्न केला. एक दोनदा म्हणजे विझला होता तो, पण तरीसुद्धा पण आता त्याची अशी कंडिशन झालेली, इतका चिकट झालेला आहे तो. आणि मला माहीत होतं हा क्लीन करायचा म्हणजे माझा एखाद तास तरी गेला असता, कारण त्याला इतकं बारीक त्यावर रेखीव काम केलेलं आहे, ते सर्व ब्रशनी वगैरे मला क्लीन करावं लागलं असतं. म्हणून त्यासाठी बघा ही एक छोटीशी टिप जी आहे मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. इथे मी पाणी गरम करायला ठेवलं, चांगलं खळखळ उकळी आल्यानंतर त्यामध्ये मी एक निंबू टाकलं आणि सोबतच जे आहे थोडासा खायचा सोडा आणि आपलं जे लिक्विड असतं डिशवॉश ते घातलं आणि त्यामध्ये आता हा लॅम्प टाकलेला आहे मी दिवा. आणि काही नाही, फक्त 10 मिनटं यामध्ये तो उकळून घ्यायचा आहे आपल्याला. आणि 10 मिनटांनं तुम्ही बघितलं ना, तुमच्या लक्षात येईल तेलाचा जो काही चिकटपणा ग्रीझीपणा झालेला असतो ना, तो अगदी इझिली जो आहे या पाण्यातच क्लीन होऊन जातो. चिकटपणा, काळेपणा, जी काही काजळी वगैरे धरलेली असते ना, तर ती ना दिव्यावर जणू काही अशी तरंगायला लागते. अशी चम्मचनं जरी आपण बघा फिरवते आहे मी, सो ती सर्व निघालेली आहे. काही नाही, आता पाण्याच्या बाहेर काढायची आणि मस्त हा दिवा फक्त एकदा जो आहे क्लीन करून घ्यायचा मला. म्हणजे एका तासाचं काम इथं माझं 10 मिनटात होणार आहे. आणि हा दिवा क्लीन करण्यासाठी मी ना मुद्दामून हा ॲल्युमिनियमचा गंजच जो आहे यूज केला होता, कारण हाही बऱ्यापैकी ना काळवंडलेला होता. म्हटलं हाही सोबत सोबत क्लीन होऊन जाईल. आणि दिवा तर म्हणजे विचारूच नका, कारण इतकं कोरीव काम आहे ना, हे स्वस्तिक वगैरे दिसतायत ना इथे ना, अगदी ब्रश घालून घालून मला क्लीन करावं लागतं. पण बघा असं गरम पाण्यात उकळल्यामुळे ना तिथली घाण वगैरेही निघून जाते आणि अगदी इझिली जे आहे दिवा पण माझा मस्त क्लीन होऊन जातो. मी हा दिवा तरी स्पेशली नेहमी अशाच प्रकारे क्लीन करत असते. आज ना आधीच मूड खराब होता आणि त्यात ही घरातली कामं एक झाले की एक, एक झाले की एक चाललेलीच माझी. सो शेवटी म्हटलं चला काहीतरी आवडीचं करूयात, म्हणजे माझं डोकंही शांत होईल आणि माझा मूडही चांगला होईल. पण त्याआधी एक काम दिसलं, ते म्हणजे ही मशीन वॉटर फाउंटेनला लावायची बाकीच होती, पण म्हटलं ती नंतर लावते. हे जे माठ आहे ना, हा मी 1-1.5 तासापासनं जे आहे पाण्यात भिजायला घातला होता आणि तो मला आता कट करून घ्यायचा आहे. कट करण्यासाठी मी जे आहे काय म्हणतात याला, <laughs> मला आता नाव पण नाही आठवत आहे, सुरी नाही म्हणत याला, काहीतरी बघा माझ्या तोंडात होतं पण विसरले मी आता.
आरी, सॉरी, हां, छोटी आरी आहे ही आणि हिच्या मदतीने हा मला व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. पण त्याआधी म्हटलं म्हणजे डायरेक्ट आरीने कट करण्यापेक्षा आधी आखून घेऊ, म्हणजे त्याचा आकार शेप वगैरे चेंज झाला नाही पाहिजे, म्हणजे जसं मला हवा तसा कट झाला पाहिजे. म्हणून मी ना हा टोकदार ब्रश घेतला आणि त्याच्या मागच्या टोकाने ना आधी आखून घेतलं व्यवस्थित की मला कसा तो कट करायचा आहे आणि त्यानंतर या आरीच्या मदतीने कट करायला सुरुवात केली. खरं सांगते, इतकंही सोपी नाही आहे हे काम करायला. मला 1.5 तास लागलेला आहे, पूर्ण 1.5 तास, म्हणजे त्याहीपेक्षा थोडंफार जास्त वेळ लागला असेल बहुतेक. सो इथे ना हात किती दुखत होते हे तर मी तुम्हाला <laughs> सांगितलंच नाही, कारण आवडीचं काम आहे शेवटी. सो हा ना दोन प्रकारे तुम्ही कट करू शकता. मी बघा कसं केलं, आधी आखून घेतलं, त्यानंतर आरीने बऱ्यापैकी कट केलं आणि नंतर जे आहे हा एक काय म्हणतात याला, मला वेळेवर नावच, हां, पेचकस म्हणतात बहुतेक, त्याच्या मदतीने ना तो टोकदार असतो जरा आणि वरून हलकं हलकं दगडाने मारून मारून जे आहे अशा प्रकारे तो माठ व्यवस्थित कट करून घेतला. आणि तुम्ही ना खिड्याच्या मदतीने सुद्धा खिडा ठोकून ठोकून म्हणजे जवळ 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 करूनही जे आहे हा माठ अशा प्रकारे दोन पार्टमध्ये डिवाईड करू शकता. पण ते मला जरा जास्त रिस्की वाटतं, कारण चुकून आपला जर का खिड्यावर जोरदार असा हात पडला की मग तो माठ फुटू शकतो म्हणून. सो माठ कट करून झाल्यानंतर फाउंटेनचं जे काम होतं, मशीन वगैरे अटॅच करायचं, तेही केलं. आणि त्यानंतर खरं सांगू का, इतका थकवा आलेला होता, म्हणजे काही सुचत नव्हतं. म्हणजे ठरवल्या तर बऱ्याचशा गोष्टी होत्या, म्हणजे माठ कट झाला की लगेच जे आहे मी तो ड्रॉ करायला म्हणजे पेंटिंग करायला वगैरे बसेल, पण काही माझं डोकं काम करत नव्हतं. म्हणून मस्त मसालेदार चाय केला. म्हटलं चहाने जरा बरं वाटेल, पण मला बरं वाटण्यासाठी किंवा माझा मूड फ्रेश करण्यासाठी चहा वगैरे वगैरे काही उपयोगी येत नाही. माझा मूड फ्रेश होतो एकतर माझ्या मुलांमुळे किंवा मग माझं आवडीचे कामं केले तर. सो लगेच मग पिहूला अभ्यासाला घेऊन बसले आणि आज काय त्याला फक्त लर्नच करायचं होतं. सो म्हटलं चला त्याचा अभ्यास घेता घेता जरा आवडीचं कामही करते. सो तुमच्या लक्षात आलंच असेल आता हा इतका माठ मी फोडून फाडून काय करत असेल <laughs> काय करत असेल हा प्रश्न माझ्या पिहूला विचारा, लगेच तो सांगतो काही नाही मम्मा, तू काय प्लांटरच बनवत असशील, तुला तेवढंच येतं, तुला तेच आवडतं. माझी आरू तरी म्हणजे विचारते बऱ्याचदा, मम्मा काय करते तू, याचं काय बनवणार आहे, म्हणजे ती एक्सायटेडही असते, पण पिहूला माहीत असतं. काही नाही म्हणते मम्मा, तू प्लांटरच बनवशील मला माहीत आहे. आणि हो, मी यापासून पुन्हा प्लांटरच बनवते आहे, कारण घरातनं फार वेगवेगळ्या वस्तू बनवून घरात गर्दी म्हणजे मी नाही करू शकत. खूप छोटंसं घर आहे माझं. सो गार्डनमध्ये कितीही गर्दी असली तरी, कितीही जास्त प्लांटर असले तरी तुम्हाला माहीत आहे इतके प्लांट्स मी घेऊन येत असते का ते कमीच पडतात. म्हणून जे आहे माझा नेहमी प्रयत्न असतो की जे काही छोटं मोठं प्लास्टिक म्हणा, वेस्ट म्हणा माझ्या घरात निघतं त्या सर्वांचा उपयोग मी माझ्या गार्डनमध्येच करत असते. हे मडकं आखाडीपासनं जे आहे माझ्या घरात पडून होतं, काय करू काय करू माझं चाललेलं आणि माझ्या डोक्यात होतं की मी दुसरा एखादा फाउंटेन बनवते वगैरे, पण म्हटलं जाऊ देत, हाच फाउंटेन सर्वांना आवडतो आमच्याकडे.
सो तो काही चेंज करत नाही. यापासनं पुन्हा जे आहे मी प्लांटरच बनवते. आणि काय मग केली पेंटिंग करायला सुरुवात. आणि आधी चाललेलं माझं की यावर काहीतरी वेगवेगळे शेप किंवा मग म्हणजे काही ॲबस्ट्रॅक्ट डिझाईन वगैरे असं काही करते, पण मला ना माहीत नाही का फेस म्हणजे ड्रॉ करायला वगैरे प्लांटर्सवर भरपूर आवडतात. तुम्ही बघितलं असेल मी आता मोठ्या मोठ्या बकेटवरसुद्धा दोन राजस्थान म्हणजे एक राजस्थानी कपल वगैरे, म्हणजे असं मला आवडतं फेस ड्रॉ करायला. सो म्हटलं चला यावरही तेच करू. आणि आज ना मी मुद्दामून ॲक्रेलिक कलर यूज करते आहे. म्हणजे खरं तर ऑइल पेंटमध्ये जास्त चॉईस नाही आहेत माझ्याकडे, तरीसुद्धा मी करू शकले असते, पण मला खरं तर कंटाळाही आला होता आणि माझ्याकडे जे ऑइल असतं ना ब्रश वगैरे धुवायचं तेही नव्हतं. मग म्हटलं चला आपण आज ऑइल पेंटच यूज करू आणि त्यावर मग वॉर्निश वगैरे करता येईल, ते आहे माझ्याकडे भरपूर प्रमाणात. सो इथे बघा छान फेस ड्रॉ केला. त्यानंतर अशा प्रकारे जे आहे इथे वेणी बनवायचा जे आहे माझा प्रयत्न चाललेला. खूप वेगवेगळं ट्राय करायला मला भरपूर आवडतं. आणि ह्या ज्या इमेजेस असतात ना, खरं सांगते 50 ते 60% जे आहे माझं इमॅजिनेशन असतं आणि बाकीचं जे आहे पिंटरेस्ट वगैरे यावरनं जे आहे मी काही पिक्चर्स वगैरे मला आवडले की ते डाउनलोड करून घेत असते. आणि त्यानंतर जे आहे त्यामध्ये काही माझा टच वगैरे देऊन जे आहे माझं चाललेलं असतं काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न. कधी होतो सक्सेस, कधी पूर्णतः फेल होतो, तरीसुद्धा मी हॅपी असते. कारण माझा ना म्हणजे क्वालिटी टाईम म्हणू शकतो याला मी. माझा क्वालिटी टाईम जो आहे मी स्पेंड करत असते माझ्या आवडीसोबत, माझ्या हॉबींसोबत. आणि भरपूर गोष्टी मी यामध्ये ना माझ्या डोक्यातल्या बाहेर काढून फेकायला सक्सेस होत असते आणि तेच मला हवं असतं खरं तर. सो चला मस्त पेंटिंग करता करता खरंच बघा माझ्या चेहऱ्यावर किती स्माईल आली. सकाळपासून माझा चेहरा असा पडलेला होता, पण जसं मी पेंटिंग करायला बसली ना तर म्हणजे मी अशी आतून हसते, माहीत नाही काही रिझन नसतं काही नसतं. म्हणजे बऱ्याच जणी मी असं म्हणजे शूट वगैरे बघा एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, तर बऱ्याच जणी त्याला ओव्हर ॲक्टिंग वगैरे म्हटलं होतं एकीने, म्हणजे तशा कमेंट्स आल्या होत्या, पण ओव्हर ॲक्टिंग नाही, माझं हसू निघतं आपोआप. आणि मी म्हणजे कधी डान्स करायला लागते माझी पेंटिंग पाहून, म्हणजे मी सॅटिस्फाईड असते की हां आज छान झालं, हां आज मी म्हणजे आणखी थोडंफार इम्प्रूव्ह केलं असं तसं, आणि स्वतःला जे आहे शाबासकी देत असते, हसत असते आणि बऱ्याचदा माझा डान्सही निघतो. बरं चला तेवढं करेस तोवरनं रात्र झाली, म्हणजे 7 वाजले होते आणि आरोहीचं चालू झालं, मम्मा भूक लागली भूक लागली. म्हटलं आता काय बनवू, फ्रीजमध्ये ना सकाळची डाळ होती. सो म्हटलं चला मस्त इथे डाळीमध्ये गव्हाचे चाकोल्या म्हणतात आमच्याकडे, गव्हाच्या चाकोल्या बनवूयात किंवा त्याला आणखी म्हणजे फळंही म्हणतात, वरणफळंही म्हणतात आमच्याकडे, ते बनवूयात. काही नाही बघा कढईमध्ये तेल गरम केलं, जिरं मोहरी टाकली, मिरची आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कढीपत्ता घातला, तिखट मीठ हळद कांदा टोमॅटो सर्व घातलं. म्हणजे जसं आपण वरण फोडणी देतो नॉर्मल तसं वरण फोडणी दिलं. त्यानंतर कणिक घेतली, त्यामध्येही तिखट हळद मीठ सर्व मसाले, थोडीशी जी आहे इथे मी कस्तुरी मेथी आणि कोथिंबीर घातली आणि हो बेसन घालून मस्त गोळा मळून घेतला आणि त्यानंतर लाटला. त्याचे असे छोटे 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 काप केलेत आणि ते जे आहे या वरणात सोडून दिलेत. 10 ते 15 मिनटं लागतात ही डिश बनायला, पण इतकी मस्त लागते ना. आणि तुम्हाला आठवते का, हीच डिश काही दिवसापूर्वी मी तुम्हाला बनवून दाखवली होती आणि जरा वेगळ्याच नावाने जी आहे चिपकवली होती. आठवत असेल तर मला कमेंट करून सांगा. पण आमच्याकडे याला वरण फळं म्हणतात किंवा मग गव्हाच्या चाकोल्या असाही तुम्ही शब्द यासाठी वापरला असेल. मस्त झणझणीत गव्हाच्या चाकोल्या बघा इथे आमच्या बनवून तयार झाल्यात. मस्त गरम गरम खायला अशा भरपूर मस्त लागतात. आणि सर्वात महत्त्वाचं, माझा पिहू फार आवडून खातो, त्यामुळे बऱ्याचदा मी जे आहेत ह्या बनवत असते. चला आता जेवण केलं, जेवण केल्यानंतर मस्त सर्व कामं आवरले आणि झोपली. आणि आता मी भेटते आहे तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी. आज ना आरू पिहूला शाळेला सुट्टी होती, कलेक्टर डिक्लेअर काहीतरी ईद निमित्तच काहीतरी प्रोग्राम असेल, सो त्यामुळे आज कामाचा तसा लोड म्हणजे सकाळ सकाळचा नव्हता, त्यामुळे पाहिजे तितकी कामं केली आणि लगेच जे आहे माझं म्हणजे आंघोळ वगैरेही बाकी होती. आणि तरीसुद्धा बघा मला इतकी एक्साइटमेंट का कधी एकदाचं माझं हे प्लांटरचं काम पूर्ण करते. आणि चला फायनली माझं हे प्लांटर बनवून तयार आहे. कसं दिसत आहे माझं प्लांटर मला माहीत आहे, तुम्ही नक्की कमेंट करून सांगाल. आणि खरंच भरपूर मेहनत केली, त्यामुळे कमेंट करायला तुम्ही कंजूसी नका करत जाऊ हां प्लीज. मी तुमच्या कमेंटची फार आतुरतेने वाट बघत असते. चला आजच्या या छोट्या मोठ्या चांगल्या वाईट इमोशनसोबत म्हणा, छानशा रेसिपीसोबत, एका छोट्याशा क्लिनिंग टिपसोबत आणि या माझ्या सुंदर अशा प्लांटसोबत आजचा व्हिडिओ जो आहे मी इथेच संपवते. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. चला पुन्हा भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.